नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील अनेकांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ येथे झाला प्रवेश सोहळा. काल दिनांक 5 जानेवारी रोजी Digras शहरातील व तालुक्यातील अनेकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते प्रवेश देण्यात आला. प्रवेश घेणाऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती Digrasचे संचालक तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक भीमराव खारोडे, BT Kannake माजी नायब तहसीलदार संतोष सातपुते, हरसूलचे माजी सरपंच दुमारे, जगदीश सातपुते ग्रामपंचायत सदस्य कळसा, परशुराम डहाणे उपसरपंच रुई, शिवराम गोदमोले, आत्माराम पारदी ग्रामपंचायत सदस्य सावंगा भोरकडे, गजानन मोरे, किसनराव खारोडे डोळंबा, संगीतराव भुजाडे, दिलीप दुमारे घोरपडे, लक्ष्मण डुकरे, रणजित मानतुटे इत्यादींचा समावेश आहे. यावेळी पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा प्रमुख यशवंत पवार, Digras तालुका प्रमुख उत्तमराव ठवकर, बाळू दौलतकार उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.